काही माध्यम तर असं दाखवत होते, के यूती होते है। की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होती आहे तिकडनं झेलेन्स्की निघाले तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली <laughs> मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं काम आणि पाप यांनी केलेलं आहे ते मराठी माणूसही यांच्या सोबत नाही आणि ज्या प्रकारे अमराठी माणसावर सातत्याने हल्ले केले आहेत तेही यांच्या सोबत नाही त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे मुंबई नाही ते म्हणजे मराठी नाही ते म्हणजे सर्व काही आहे हा जो काही त्यांचा गर्व आहे हा जो काही दुराभिमान आहे या दुराभिमानामुळेच मुंबईकर त्यांच्यापासून दूर गेले पहिलाच प्रश्न सुरुवात झाली होती त्यावेळी दोन बंधू एकत्र आणलं असं याच क्रिटिव्हिलिटी तुम्हाला दिलं होतं दोन शत्रुपुढे उभं राहिले असं वाटतंय का कुटुंब जोडल्याचा आनंद आहे असं आहे की ते एकत्रित आले याचा मला आनंदच आहे ते एकत्रित येण्यामुळे फार काही घडेल राजकीय दृष्ट्या असं जर कोणाचा समज असेल तर तो बाळबोध समज आहे आणि मी म्हणजे आता असं सहज माझ्यासमोर टीव्ही चालू होता म्हणून मी आपलं बघत होतो तर काही माध्यम मा तर असं दाखवत होते, होते की जणू काही रशिया आणि युक्रेनचीच युती होती आहे इकडनं झेलेन्स्की निघाले तिकडनं पुतीन निघाले आणि आता ही युती झाली मला असं वाटतं की कुठल्याही एका ज्या पक्षाला निवडणुकीतलं आपलं अस्तित्व टिकवण्याकरता जे काही करावं लागतं त्या दृष्टीने दोन पक्ष जे अस्तित्वाकरता लढत आहेत त्यांनी केलेली युती आहे त्यापेक्षा पलीकडे त्याच्यामधनं काही फार अन्वयार्थ काढण्याचं कारण नाही आहे याने फार काही परिणाम होईल असं देखील मला वाटत नाही याचं कारण ज्या प्रकारे मुंबईकरांचा विश्वासघात या मंडळींनी सातत्याने केलाय ज्या प्रकारे मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर घालवण्याचं काम आणि पाप यांनी केलेलं आहे ते मराठी माणूस यांच्या सोबत नाही आणि ज्या प्रकारे अमराठी माणसावर सातत्याने हल्ले केले आहेत तेही यांच्या सोबत नाही मुंबईमध्ये कोणी यांच्यासोबत येणार नाही यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ भ्रष्टाचाराचा आहे यांचा ट्रॅक रेकॉर्ड हा केवळ स्वहिताचा आहे निवडणुका आल्या की भावनिक बोलायचं आता भावनिक बोलण्याला जनता भुलणारी नाही त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये त्यांनी अजूनही दोन चार लोक सोबत घेतले तरीही मुंबईकर हे महायुतीचं काम बघून महायुतीने केलेला विकास बघून महायुतीने भविष्यातली जी मुंबई तयार करणं सुरू केलंय ते बघून आणि विशेषतः मराठी माणसाला मुंबईतच घर देण्याचा जो कार्यक्रम महायुतीने सुरू केलेला आहे त्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या पाठीशीच मुंबईकर उभे राहत आहेत आकडे सांगणार नाहीत मात्र मुलं पळवणारी चवळीत तयार झालेली आहे त्याच्यामुळे आकडे आता सांगणार नाहीत असं देखील राज ठाकरे तुम्हाला असं आहे की आकड्यांशी माझा काही संबंध नाही त्यामुळे त्यांच्या मनात काय आकडे आहेत ते कुठे आकडे लावतायत मला त्याच्यात ते इंटरेस्ट नाही एवढंच आहे की म्हणजे ज्या प्रकारे ही पत्रकार परिषद झाली त्याच्या पाठीशी जो हाईप तयार केला होता ओदा पहाड और चुहाबीने निकल आणि बटंकेचा नारा तो त्यांनी आता घेता येत आणि त्यांचा असा दावा आहे की तो मराठी माणसावर ही परिस्थिती आली ती मुंबई तोडण्यासाठी पुन्हा एकदा सांगतो त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे मुंबई नाही ते म्हणजे मराठी नाही ते म्हणजे सर्व काही आहे हा जो काही त्यांचा गर्व आहे हा जो काही दुराभिमान आहे या दुराभिमानामुळेच मुंबईकर त्यांच्यापासून दूर गेले कारण मुंबईकरांना सेवेकरी हवे आहेत मुंबईकरांना त्या ठिकाणी राज्य गाजवणारे आणि स्वतःचा फायदा पाहणारे लोक आहेत अमित सुद्धा उद्धव ठाकरेंनी केली मला असं वाटतं काहीतरी स्क्रिप्ट बदलली पाहिजे किती वर्ष एकच स्क्रिप्ट घेऊन हे लोक फिरणार आहेत काहीतरी नवीन आणा आणि जसं मी सांगितलं मी तर मागची असंच घोषणा केली होती उद्धवजींनी विकासावर बोललं तर हजार रुपये मी देईन पण अजून माझे हजार रुपये वाचले आहेत अजून विकासाचं एकही गोष्ट -एक ते बोलत नाहीत आता ही निवडणूक विकासाची मुंबईकरांच्या हिताची निवडणूक आहे त्याच्यावर ते एक शब्द बोलू कारण बोलू शकत नाही त्यांना पंचवीस वर्षाचा हिशोब द्यावा लागेल मिठी नदीतला हिशोब द्यावा लागेल मराठी माणसाच्या घराचा हिशोब द्यावा लागेल देऊ नाही शकत तर संपलेल्या पक्षावर कधी बोलणार नाही संपलेल्या पक्षावर आम्ही बोलणार नाही असं म्हणणाऱ्यांनाच ना। आता त्याच पक्षासमोर युती करावी लागली वीस वर्ष एकमेकांकडे गेले नाहीत भावनिक गावात म्हणतायत मराठी म्हणतायत एकंदरीत सगळं कसं बघतायत मुळात तुम्हाला क्रेडिट पण तेच देतात दे दे की तुम्हीच एकत्र आहात बघा आमच्या नवनाथ बदनी परवाच याच अतिशय सुंदर विश्लेषण केलेलं आहे हा भीती संगम आहे हा प्रीती